नमस्कार, मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर घटस्थापनेच्या नवरात्रीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. इकडे माझी घटाची पूजा झाली आणि त्यानंतर आमच्या घरी aaradhi मंडळ आले होते, तर त्यांनी गाणी गायली, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि गाणी त्यांची तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला, आलेले आहेत aaradhi मंडळ, तर त्यांची गाणी ऐकूया. आणि हा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
जाऊ दे दे बरे लक्ष्मीचं चांगले.
अगं खाल्ल्या जेवायला गेली मावशी माळायला मला घातलंय आणि माझा तिथं चष्माच राहिला.
अन पैशाचं पाकिट वाजे किटकिट, पैशाचं पाकिट वाजे किटकिट, अंबाबाईला जायला वाढलं तिकीट, ये माईला जायला वाढलं तिकीट.
पैशाचं पाकिट वाजे किटकिट, पैशाचं पाकिट वाजे
पैशाचं पाकिट वाजे किटकिट, पैशाचं पाकिट वाजे किटकिट, अंबाबाईला जायला वाढलं तिकीट, tuljapur ला जायला वाढलं तिकीट.
पैशाचं पाकिट वाजे किटकिट, पैशाचं पाकिट वाजे किटकिट, अंबाबाईला जायला वाढलं तिकीट, येरमाळ्याला जायला वाढलं तिकीट.
हे औंधगावला जाण्याची आशा मला भारी,
औरंगाला जायाची आशा मला भारी,
या या tuljapur ला जाण्याची आशा मला भारी.
या तुळजापूरला जायाची आशा मला भारी.
तिकिटासाठी इकली बाई म्या घरची ज्वारी,
तिकिटासाठी बाई
आणि तिकिटासाठी इकली बाई म्या घरची ज्वारी.
तिकिटासाठी वळली पुण्या घरची वाळी.
अन सासूबाईनं धरले जिपरी बोलले खोट, अंबाबाईला जायाला वाढलं तिकीट, येरमाळ्याला जायाला वाढलं तिकीट.
अंबाबाईला जायला वाढलं तिकीट, येरमाळ्याला जायला वाढलं तिकीट.
अन सासूबाईने धरली जिपरी बोलले खोट, अंबाबाईला जायाला वाढलं तिकीट, येडाबाईला जायाला वाढलं तिकीट.
अंबाबाईला जायला वाढलं तिकीट, येडाबाईला जायला वाढलं तिकीट.
असं ग मला वाटत tuljapur ला जावं,
असं मला वाटत tuljapur ला जावं,
असं ग मला वाटत येरमाळ्याला जावं.
असं मला वाटत येरमाळ्याला जावं.
अन जात खरी घरी मला नंद धीर जावं,
जात खरी मला जावं,
जात खरी घरी मला नंद धीर जावं.
जात खरी मला
नवऱ्यानं घेतली काठी मारी पटपट, अंबाबाईला जायाला वाढलं तिकीट, गाया येडाबाईला जायाला वाढलं तिकीट.
अंबाबाईला जायला वाढलं तिकीट, येडाबाईला जायला वाढलं तिकीट.
अंबाबाईला जायाला वाढलं तिकीट, येडाबाईला जायाला वाढलं तिकीट.
अंबाबाईला जायला वाढलं तिकीट, येडाबाईला जायला वाढलं तिकीट.
संसारात नाही मला कुणाचा ग आसरा,
संसारात नाही मला कुणाचा आसरा,
संसारात नाही मला कुणाचा ग आसरा.
संसारात नाही मला कुणाचा आसरा.
वाट लावाय ग येतोय माझा सासरा,
वाटला
वाट लावाय ग येतोय माझा सासरा.
वाटला
ए औरंगाचा घाट एवढा चढते पटपट, अंबाबाईला जायाला वाढलं तिकीट, येडाबाईला जायाला वाढलं तिकीट.
अंबाबाईला जायला वाढलं तिकीट, येडाबाईला जायला वाढलं तिकीट.
ए अंबाबाईला जायाला वाढलं तिकीट, येरमाळ्याला जायाला वाढलं तिकीट.
अंबाबाईला जायला वाढलं तिकीट, येरमाळ्याला जायला वाढलं तिकीट.
अन पैशाचं पाकिट मारी पिटपिट, पैशाचं वाढलं तिकीट अंबाबाईला जायला वाढलं तिकीट, येमाईला जायला वाढलं तिकीट, tuljapur ला जायला वाढलं तिकीट, औंढाला जायला वाढलं
तिकीट tuljapur ला जायला वाढलं तिकीट,
हे अंबाबाईला जायला वाढलं तिकीट, या या tuljapur ला जायला वाढलं तिकीट,
तुळजापूरला जायला वाढलं तिकीट, येरमाळ्याला जायला वाढलं तिकीट.
राजाव घे मरे लक्ष्मीचं चांगले. आंबाची म्हणते मी गाणी, तुळशीला घाली ते पाणी, यमाईची म्हणते मी गाणी. करते मी पुनवी एकादशी, तुळशीचं पान तोडू कशी. करते मी पुनवी एकादशी, तुळशीचं पान तोडू कशी. दारा तुळशीचं रोप गोड ग, आंबाला आवडलं झाड ग. ऐ तुळशीचं गोड ग, यमाईला आवडलं झाड. ऐ दारात तुळस लावली ग, म्हणून आंबा पावली. ऐ दारात तुळस लावली ग, म्हणून येमाई पावली ग.
दारात तुळस लावली ग, माई पावली ग.
ऐ तुळशीला घाली ते पाणी, आंबाची म्हणते मी गाणी.
तुळशीला घालते पाणी,
अन करते मी पुनवी एकादशी, तुळशीचं पान तोडू कशी. ऐ तुळशीला आलाय भार ग, आंबाला आवडलं झाड ग. ऐ तुळशीचं रोप गोड ग, येमाय माझ्या संग बोल ग. ऐ दारात तुळस लावली ग, म्हणून आंबा पावली ग. दारात तुळस लावली ग, म्हणून येमाई पावली ग. दारात तुळस लावली ग, म्हणून अंबिका पावली ग. दारात तुळस लावली ग, म्हणून येडाई पावली ग. दारात तुळस लावली ग, म्हणून अंबिका पावली ग. आई राव घेऊ दे.
तर कशी वाटली मंडळी aaradhi मंडळींची गाणी? तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.